माननीय तहसीलदार साहेब, बार्शी तहसील कार्यालय. विषय असा आहे, गोरक्षकांवर जो काल खोटा गुन्हा दाखल करून त्यांची विनाकारण जी बदनामी केली जात आहे त्याबद्दल हे निवेदन आहे. त्यात 27 जानेवारी रोजी बार्शी शहरातील आमचे जे काही गोरक्षक बांधव आहेत त्या काही समाजकंटक लोकांना हाताशी धरून आणि पोलीस प्रशासनाला वेठीस धरून गेली 10 वर्षापासून अतिशय प्रामाणिकपणे बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये गोरक्षणाचं काम करणाऱ्या बांधवांवरती जाणीवपूर्वक खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात वास्तविक पाहता यात जो फिर्यादी कुरेशी नामक जो व्यक्ती आहे त्यावर अगोदरच गोतस्करी आणि गोहत्याबंदी कायद्याअंतर्गत 2 गुन्हे दाखल आहेत. असं असताना देखील परवा दाखल झालेल्या गुन्ह्यात ज्यांना आरोपी म्हणून घेतला आहे ते गोरक्षक गेली 10 वर्षापासून गोरक्षणाचं काम करते, त्यांच्यावर साधी NC सुद्धा कुठं दाखल नाही, हे पोलीस रेकॉर्डवरनं आपल्याला लक्षात येऊन जाते. तसंच अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना गोरक्षक बांधवांवर खोटे गुन्हे दाखल करायला लावणारे व्यक्ती इब्राहिम शेख असतील, मोहसिन तांबोळे असतील, शाहबाज शेख असतील यांच्यावर खंडणी तसेच याआधी तडीपार सारखे गुन्हे दाखल आहेत. हे काही दिवस तडीपार देखील होते आणि अशा सदरची व्यक्ती नेहमीच धार्मिक वाद उद्भवतील अशा पद्धतीचं वर्तन वेळोवेळी करत आलेले आहेत. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना एकत्रित घेऊन गोरगरीब गोरक्षणाचं पुण्यकाम करणाऱ्या व्यक्तींची बदनामी करण्याच्या हेतूने जाणीवपूर्वक खोटा गुन्हा परवा दिवशी दाखल करण्यात आलेला आहे. कारण गुन्हा घडतेवेळी गोरक्षक बांधवांनी अवैध गोस तस्करी हाणून पाडण्यासाठी ज्या गाड्या अडवल्या होत्या, 6 गाड्या अडवल्या होत्या, त्यातल्या एका गाडी ड्रायव्हरने आपल्या जबाबामध्ये पोलीस स्टेशनला तो जबाब तिथं नोंद आहे, त्या जबाबामध्ये त्यांनी असं सांगितलंय की कुरेशी नामक व्यक्तींनी कोयता आणि पाईप यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला गोरक्षक बांधवांना आणि उलट अशा पद्धतीनं त्याच्यात दाखवण्यात आले की बाबा माझ्यावरतीच हल्ला झालाय, असं उलट केस आपल्या गोरक्षक बांधवांवर दाखल करण्यात आली आहे. तसंच या पोलीस स्टेशनला हजर गोरक्षक ते जे ड्रायव्हर आहेत गाडीचे त्यांना देखील आपले गोरक्षक बांधव यांनीच पोलीस स्टेशनला हजर केलं आणि त्यांना फिर्याद द्यायला तिथं लावलेली आहे. तर तिघ जणांची नाव घेतली, यांनी पोलिसांवर दबाव आणून खोटा गुन्हा नोंद करायला भाग पाडलं आणि आपल्या माध्यमातून आमची सर्व म्हणजे आमच्या सर्व बांधवांची तहसीलदार यांना विनंती आहे की जी जी महिला फिर्यादी आहे जिनं हे खोटा गुन्हा दाखल केला तिचा संपूर्ण CDR report काढण्यात यावा, ती व्यक्ती त्या ठिकाणी उपलब्ध होती का नव्हती याचा सर्व रेकॉर्ड तपासण्यात यावं. आणि हे जे वरील 3 व्यक्ती यांनी जे मी सांगितलं हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे व्यक्ती आहेत आणि त्यांचा आणि ते कुरेशी नामक व्यक्ती हे मूळचे पाटण्याचे असून त्यांचा आणि यांचे काय नातेसंबंध आहेत का किंवा त्यांचा यांचा काय संबंध असताना विनाकारण त्यांच्या त्यांना हाताशी धरून हा विनाकारण आमच्या बांधवांवरती जो गुन्हा दाखल केलाय, हा गुन्ह्याची सगळी तपासणी व्यवस्थितरित्या होऊन ह्याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई व्हावी. जर हा गुन्हा खोटा आढळला तर खोटा आढळल्याच्या नंतर जी काय कारवाई असती, फिर्याद देणार व्यक्ती आणि त्याला मदत करणारे तीन व्यक्ती, या तिघांवरती सुद्धा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अशा पद्धतीची मागणी या आम्ही ह्याच्या माध्यमातून करत आहोत. आणि हे
मी ॲडव्होकेट गणेश हांडे, बार्शी. आज तहसीलदार साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. तहसीलदार साहेब सोलापूरमध्ये जरी असले तरी त्यांचे इन्चार्ज बदे साहेब म्हणून होते, त्यांच्याकडे ते निवेदन सुपूर्द करण्यात आलेलं आहे. ते निवेदन अशा पद्धतीचं होतं की 27 तारखेला काही गोरक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं दोन गोरक्षक सुमित नवले व आकसकर यांचेही नावं घेण्यात आलेले आहेत. पण ती नावं त्या गुन्ह्यामध्ये नसताना सुद्धा काही बार्शीतल्या एक तांबोळी आणि दोन शेख ह्या व्यक्तींनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून त्या नवलेचं नाव आणि आकसकरांचं नाव या फिर्यादीत घेण्यासाठी दबाव आणलेला आहे. तर त्याचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो. काल फेसबुकलाही ह्याच माध्यमातून मी निषेध व्यक्त केला होता की एखादी महिला जर सोबत असताना जर तिच्याबद्दल असं होत असेल तर त्या व्यक्तीचाही स्वतः मी निषेध केलेला होता. परंतु ती घटना घडत असताना नवले तिथं नव्हते आणि आकसकरही तिथं नव्हते, तरीही त्यांचा मनात द्वेष बाळगून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाकडे याचा पुरावा आहे. नवलेनी 112 नंबरवरती फोन केलेला आहे. प्लस जो गो तस्करी करते त्यांचे वाहन चालक यांनी जबाबात असं नमूद केलेलं आहे की या नवलेनी उलट मला सोडवलं व पोलीस स्टेशनला घेऊन गेला. मग असं करणारा व्यक्ती एखाद्या महिलेकडून पैशाची रक्कम घेईल का किंवा तिच्याकडनं पैसे हिसकावून घेईल का? हा पहिला तपासाचा भाग आहे. पोलिसांनी ह्याच्यातला तपास निपक्षपाती करावा व याच्यातून ह्या दोन व्यक्तींची नावं वगळावी व ज्या व्यक्तींनी, ज्या फिर्यादींनी ह्या दोन नवलेची आणि आकसकरांची खोटी नावं या प्रकरणामध्ये घेतलेली आहेत त्यांच्यावर व त्या फिर्यादीला ज्यांनी सहकार्य केलेलं आहे तांबोळी व दोन शेख यांच्यावरही पोलिसांना खोटी माहिती दिली, पोलिसांना मिसगाईड इंट्रॅक्शन करून त्यांना चुकीचं काम करण्यास भाग पाडलं, म्हणून ह्या तिघा जणांवर ही कारवाई करण्यात यावी असं निवेदन आम्ही आता तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. तसेच माझी या माध्यमातून डिजिटल मीडिया व प्रिंट मीडिया यांचं सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी जी घटना घडली ती चुकीची घटना घडली होती, त्याला जास्त प्रसिद्धी दिलेली नाही. तसेच या माध्यमातून मी या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांनाही सूचित करू इच्छितो की त्यांनी सुद्धा जे प्रामाणिकपणे गोसेवा करतात, गोरक्षक करतात, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे व पोलीस प्रशासनाला सूचना केल्या पाहिजेत की जर गोसेवेच्या बाबतीत जर गुन्हा घेऊन कोण आलेला असेल तर त्याचा अगोदर तपास करा आणि जर दोषी आढळलं तर मग त्यांचे नाव ह्याच्यात घ्या.
तसेच महाराष्ट्रातील सर्व पोलीस निरीक्षक आणि पोलीस महासंचालक यांनाही माझी विनंती आहे की जे पोलीस प्रशासनावर दबाव आणू इच्छितात व खोटे गुन्हे घेण्यास भाग पाडतात अशा लोकांची टोळी जेरबंद करून त्यांच्यावर मोकोकासारखा कायदा लावावा, जेणेकरून इथून पुढं कधीही खोटा गुन्हा नोंद करून घ्या म्हणून कुठलीही पीडित जन्माला येणार नाही व कुठलेही विघ्न संतोषी लोक इथं तयार होणार नाहीत. तसेच बार्शीमध्ये आजपर्यंत हिंदू मुस्लिम कधीही दंगल झालेली नाही. हे जे काय दोन चार टाळके आहेत ह्या लोकांनी विनाकारण गोतस्कराच्या नावाखाली मुस्लिम बांधवांना मिसलीड न करता जी काही योग्य माहिती आहे ती द्यावी व हिंदू मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न करू नये. तसे जर झाले तर येणाऱ्या काळामध्ये त्या तिघा चौघा जणांना याचा जो काही असेल तो भुर्दंड भरावा लागेल व त्यांना याचा जिम्मेदार ते लोक असतील, अशी या माध्यमातून आम्ही त्यांनाही सूचित करू इच्छितो व तहसीलदार साहेबांना सुद्धा पुन्हा एकदा त्या निवेदनाच्या मार्फत सांगतो की याची योग्य दखल तात्काळ घ्या व त्या गुन्ह्यातील आरोपींची नावे वगळून मिसलीड केलेल्या लोकांची नावे गुन्ह्यामध्ये घ्या, अशी विनंती मी या माध्यमातून सर्वांना करतो.